हा हा हा, मी आहे किडू, हे सगळे माझेच भिडू. आम्ही दंगा करतो तेव्हा भोकाड पसरून तुम्ही लागता रडू. माहितीये का आम्ही राहतो कुठे? पांढऱ्या डोंगर दऱ्यांमध्ये. धडाम धुडूम मारतो उड्या, खड्डे पाडतो मोठे मोठे, खाऊ पडतो आकाशातून. आम्ही असतोच दबा धरून, गोड तिखट खारट आंबट तुरट, मजेत राहतो खाऊन पिऊन. मात्र आमचा शत्रू एकच, पण त्याची काही भीतीच नाही. त्याला येतो एवढा कंटाळा, मग काय आमची मजाच होई. आज काय दिसतंय आकाशात नेहमीपेक्षा वेगळं काही? आपलं चित्र आहे त्यावर आणि आपल्या शत्रूचही.